कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बाल आनंद मेळावा साजरा करण्याअगोदर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेब आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पूजन करून सुरुवात केली. मेहकर तालुक्यातील बेलगाव जिल्हा परिषद शाळेत शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून बाल आनंद मेळावा साजरा केला. कमाई सप्ताहांतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यावहारिक आर्थिक बाबीची जाण व्हावी, समाजाचे ज्ञान मिळावे, बिनभिंतींच्या शाळेतील ज्ञान प्राप्त व्हावं, व्यवहार कुशलता कळावी यासाठी जिल्हा परिषद शाळेने खरी कमाई योजनेअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी स्वतःच्या घरून चविष्ट चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले होते. स्टॉलची मानवी विविध पदार्थांची विक्री खरेदी आणि विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा आनंद मुलांनी लुटला. आनंद मेळाव्याला चिमुकल्यांपासून ते अबालवृद्धांनी, नवयुवक आणि महिलांनी या मेळाव्यात तर हजेरी लावली होती. विद्यार्थ्यांनी आलेल्या सर्व खाद्यपदार्थांची गावकऱ्यांनी अतिशय उत्साह खरेदी केली आणि खाद्यपदार्थांची विक्री झाल्याने चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर करून विरंगुळा मिळावा आणि त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक श्री खवाल सर तसेच शाळेतील शिक्षक वृंद यांच्या परिश्रमाने आणि गावातील नागरिकांच्या सहकार्याने बाल आनंद मेळावा उत्साहात पार पडतो. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.